नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ठाकरेंचा पवारांना मोठा धक्का, मातोश्रीवर मोठा पार पडला बड्या नेत्यांचा पक्षप्रवेश. कोणत्याही महत्त्वाची बातमी बघूया. छत्रपती संभाजीनगरमधील अजित पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश केला आहे. अंबादास दानवे यांच्या नेतृत्वाखाली हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला असून भाजपमधील काही पदाधिकाऱ्यांनी देखील यावेळी ठाकरे गटात प्रवेश केला आहे. हा अजित पवार गटासाठी मोठा धक्का मानला जात आहे. या राजकीय घडामोडींमुळे संभाजीनगरमधील समीकरणे बदलण्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते. शहरातील अजित पवार गटाचे माजी तालुकाप्रमुख अध्यक्ष प्रकाश गाडेकर, भाजपचे सय्यद हय्यासा यांनी यांच्या सहकाऱ्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या पक्षात स्वागत केले. यावेळी शिवसेना नेते सचिव विनायक राऊत, शिवसेना नेते अंबादास दानवे तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाची ताकद वाढली असून अजित पवार आणि भाजपला मोठे खिंडार पडले आहे.